आज हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने हा व्हिडिओ आज बघायलाच पाहिजे, कारण हा व्हिडिओ बघताना कुणाला मित्र हो अतिशय राग येईल, पण कुणाला हसू देखील आवरणार नाही. माझं म्हणणं आहे, राग अजिबात करू नका, पण हसू येत असेल तर नक्की हसा आणि हसायलाच पाहिजे. पण पोट धरून हसल्यावर मात्र थोडे सावध व्हा, सावधान व्हा, थोडे गंभीर व्हा आणि बघा, झोपेत असाल तर जागे व्हा आणि ऐका मी कोणती बातमी आज विशेष रूपाने तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे. परंतु बातमी सविस्तर ऐकण्यापूर्वी एक तुम्हाला नम्र विनंती, आधी आपल्या या रिनेश रंजन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ, आजचा हा स्पेशल व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. बातमी आहे आज दाढीची. बातमी आहे तुम्ही जी आपल्या केसांची कटिंग करता त्या तुमच्या स्वातंत्र्याची. कायदेतज्ञ असिमसरोदे यांचं नाव तुम्ही सर्वांनी जवळपास ऐकलं असेलच, नसेल ऐकलं तर आज हे नाव तुम्ही लक्षात ठेवा, असिमसरोदे. असिमसरोदे हे लोकशाहीला धक्का लागू नये म्हणून ज्यांच्यावर विनाकारण अन्याय होत असतो किंवा काहीही चूक नसताना कुणावर जर का खोटा खटला कुणी दाखल करत असेल तर अशा केसमध्ये, अशा खटल्यामध्ये ते स्वतः पुढे येऊन त्या केसचं, त्या खटल्याचं वकीलपत्र घेतात आणि ती केस लढतात. याच असिमसरोदे यांना एका माने नावाच्या व्यक्तीचा फोन येतो. असिमसरोदे तो फोन उचलतात सहज आणि समोरून आवाज येतो. पुढील व्यक्ती म्हणतो असिमसरोदे यांना, वकील साहेब, मी हल्ली पोलीस स्टेशनमध्ये आहे, अर्थात पोलीस ठाण्यात आहे, माझ्यावर गुन्हा नोंदविण्यात आला आहे, पोलिसांनी मला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. मी पोलिसांना विचारलं माझ्यावर कशाबद्दल FIR झाली, कोणत्या गुन्ह्यासाठी मला स्टेशनमध्ये बोलवलं, तर पोलीस म्हणतात तू दाढी काढून घे आणि डोक्यावरील केस देखील नीट कापून घे. मला काही कळलं नाही, पोलीस असे का बोलतायत ते त्या माणसाला काही कळलं नाही. नंतर पोलीस म्हणाले, तू एकनाथ शिंदे सारखा दिसतो आहे, आजच्या आजच्या आज तुला तुझी दाढी कटिंग आणि मिशा कापायच्या आहेत, असे पोलीस दरडावून त्या माणसाला सांगतायत. वकील असीमसरोदे हे मित्र आश्चर्यात पडले तो फोन ऐकून.
असीमसरोदे यांनी त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये थांबण्याचा सल्ला दिला. तू त्याच ठिकाणी थांब असं त्यांनी त्याला म्हटलं आणि वकील असीमसरोदे हे तात्काळ तात्काळ त्याच क्षणाला त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या व्यक्तीची मित्र हो कायद्यानुसार वकील असीमसरोदे यांनी मदत करण्यासाठी ते पुढे सरसावले. हसू नका, थोडे गंभीर व्हा, कारण असिमसरोदे हे देखील गंभीर यासाठी झाले की त्यांना वाटलं मी एवढा मोठा वकील, अनेक महत्वाच्या केसेससाठी मी लोकांच्या बाजूने नेहमी लढत असतो, आज माझ्यावर दाढी कटिंगची केस लढण्याची वेळ यावी. हे दुर्दैव आहे मित्र हो महाराष्ट्राचं सध्या हल्लीचं. असिमसरोदे यांनी शेवटी ती केस हातात घेतली, तो खटला हातात घेतला, त्याची फाईल तयार झाली आणि त्या व्यक्तीला सांगितलं की तू एकही केस काढायचं नाही, तू कटिंग दाढी मिशा कापायच्या नाही. निरपराध व्यक्तीला असीम सरोदेमुळे थोडा दिलासा मिळाला. असाच एक गुन्हा सांगलीतील एका व्यक्तीवर देखील नोंदवला गेला होता आणि त्याला देखील पोलीस ठाण्यात बोलवलं गेलं होतं. तो सांगलीचा व्यक्ती देखील एकनाथ शिंदेसारखा हुबेहूब दिसतो. मला हसू यासाठी येत आहे की या जगात अनेक जण कुणासारखे तरी दिसतात, असे असंख्य लोक आहेत. अर्थात एखाद्या सेलिब्रिटीसारखे दिसणारे देखील अनेक लोक आहेत. अनेक जणांमध्ये कुणी ज्युनियर अमिताभ बच्चन आहे जो अमिताभजी सारखा दिसतो, तर कुणी ज्युनियर जॉनी लिव्हर म्हणून कार्यक्रम करतात, चक्क पैसे मिळवतात. कुणी शाहरुख सारखा दिसतो तर कुणी आणखी कोणत्या वेगळ्या हिरो सारखा दिसतो. हा, एवढंच नाही तर नरेंद्र मोदी सारखा दिसणारा देखील एक व्यक्ती आहे, तुम्ही पाहिला असेल सोशल मीडियावर. अर्थात कुणी कुणासारखा दिसतो यात त्या व्यक्तीचा काय दोष आहे, हे अतिशय हास्यास्पद प्रकरण आहे. हा एक गोष्ट ठीक आहे, जर एकनाथशिंदे म्हणून जर तो त्या नावाचा गैरफायदा घेत असेल तर कदाचित तो व्यक्ती गुन्हेगार ठरू शकतो आणि तसं करायलाही नको. पण तो केवळ एकनाथ शिंदेसारखा दिसतो म्हणून त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात येणं, गुन्हा नोंदवल्या जाणं, त्याला पोलिसांकडून त्याच्या लुकसाठी, तो कसा दिसतो यासाठी दाट दपट करण्यात येणं, ही बाब सर्वप्रथम अतिशय निंदनीय तर आहेच, पण हास्यास्पद देखील आहे आणि तेवढीच चीडही येण्यासारखी गोष्ट आहे. आता ही विकृती राजकारणात देखील आली आणि या मंडळींनी या विकृत मानसिकतेचा कळस गाठला आहे चक्क. आणि अलीकडे तर ऐकावं ते नवलच आहे. गेली 10-12 वर्षापासून आपल्या देशात गेली 10-12 वर्ष नेमकं काय चाललं आहे हे अजिबात कुणालाच कळायला मार्ग नाही. गेल्या 10-12 वर्षापासून विदूषकांच्या भूमिकेत सत्ता भोगण्याचा विकृत विलासी कार्यक्रम सध्या महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या देशातच सुरू आहे.
मतदार किंवा सामान्य नागरिक देखील अचंबित झाले हा सगळा कारभार पाहून, हा सावळा गोंधळ बघून. आणि पोलीस नेमके कशासाठी आहेत आणि पोलीस हल्ली करतात काय आहे, ते आहेत कशासाठी आणि करतात काय, हे देखील हास्यास्पद आहे. अर्थातच पोलिसांना देखील हसू येत असेल, त्यांनाही त्या गोष्टी गंभीर वाटत असाव्यात, पण त्या बिचाऱ्यांचा नाईलाज आहे. लोकांनी कोणती दाढी कटिंग ठेवावी यावर लक्ष ठेवण्यासाठी जर पोलिसांचा वापर होत असेल आणि या अशा हास्यास्पद बातम्या विदेशी लोक बघत असतील तर या आपल्या देशाकडे, आपल्या या भारताकडे कोणत्या नजरेने विदेशी लोक बघत असतील हे देव जाणे. म्हणून आता सावधान व्हा. तुम्हाला नेमकं या निमित्तानं मी सांगतो आहे, तुम्ही सावधान व्हा. तुम्ही कोण्या नेत्यासारखे दिसत असाल तर पुन्हा पुन्हा आरशापुढे उभे राहून आपला चेहरा बघा. नेत्यांचे पोस्टर आजच आपल्या घरात लावून ठेवा आणि आपला चेहरा हा कुण्या नेत्यासोबत जुळतो आहे का हे बारकाईने तपासून बघा. जर तुमचा चेहरा थोडाफार जरी मॅच होत असेल तर काय केल्याने निदान तुम्ही त्यांच्यासारखे दिसणार नाही याची खात्री करून घ्या. अतिशय हास्यास्पद आहे, नाहीतर तुमच्यावर देखील FIR दाखल होऊ शकते, तुम्हाला देखील पोलीस ठाण्यातून निमंत्रण येऊ शकते. त्यामुळे सावधान व्हा. गंभीर तर आहेच ही बाब आणि याचा विचार करा, चिंतन करा, मनन करा. हसताय काय, हसायलाच पाहिजे, पण हसता हसता थोडा विचार तरी करून ठेवायला पाहिजे, कारण येणारा काळ वाईट नाही, विचित्र काळ येतोय का हा प्रश्न स्वतःलाच तुम्ही स्वतः विचारा. अर्थात ही बातमी काही महिन्या अगोदरची आहे, मी ऐकली तेव्हापासून मला माझी काळजी वाटली. ही बातमी मी जेव्हा ऐकली, बघितली तेव्हा मला माझी काळजी वाटली नाही, मला काळजी पडली आहे एकनाथ भाऊंची, एकनाथ शिंदे साहेबांची. महाराष्ट्रात दोन चार दाढीवाले एकनाथ शिंदेसारखे दिसत असतील तर त्यांचं महत्त्व कमी होऊ नये या चिंतेने सध्या मी ग्रासलो आहे. शेवटी पुन्हा एक काळजी वाटते न्यायाधीशांची, लक्षात घ्या. आणि न्यायाधीशांना देखील काळजी वाटत असेल, जर का असे खटले न्यायालयात उभे राहिले दाढी मिशी आणि केसांचे, तर संतोष देशमुख सारख्या गंभीर खटल्यांचं काय होणार, ही चिंतेची बाब आहे. न्यायाधीशांपुढे किती मोठा विचार उत्पन्न होईल, अशी गंमत आहे मित्र हो. असो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक तुम्हाला नम्र विनंती, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि सबस्क्राईब करून फक्त मित्र हो चालणार नाही, तर त्यानंतर ऑल हे ऑप्शन येईल, त्याला तुम्ही क्लिक करा आणि तुमच्या स्क्रीनवर दररोज नोटिफिकेशन्स बघा. आणि हा विषय महत्त्वाचा आहे, महाराष्ट्रभर पोचवा. इतर मुद्दे जाऊ द्या खड्ड्यात, दाढी मिशा महत्त्वाच्या आहेत आपल्या महाराष्ट्रात, लक्षात घ्या. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.